अकरा मणी मांडून ठेवा. दोघातील पहिले कोण खेळणार ते ठरवा. अगोदर पहिला, मग दुसरा, मग पहिला याप्रमाणे मुले खेळतील. प्रत्येक खेळीच्या वेळी फेरीत एक किंवा दोन मणी उचलायचे. मणी उचलणार नाही हेही चालणार नाही आणि दोनपेक्षा जास्त मणीही उचलता येणार नाहीत. शेवटी मणी जो उचलेल तो जिंकला. आज अनुश्री आणि सिया या दोघी हा खेळ खेळणार आहेत. पाहूया कोण जिंकतं. पहिला डाव अकरा मणी घेऊन खेळू. अनुश्रीने खेळण्यास सुरुवात केली.
हम्म, मी दोन उचलते. मी एक उचलते. मी एक उचलते. आता मी एक उचलते. आता मी दोन उचलते.
अरे वा, शेवटचा मणी अनुश्रीने उचलला, त्यामुळे अनुश्री या खेळात जिंकली. पहिला डाव अनुश्री जिंकली. सिया पुढे खेळू शकत नाही, त्यामुळे अनुश्रीला एक गुण. ती खुश झाली. दुसऱ्या खेळात सुरुवात झाली. पहिल्या डावात अनुश्रीने सुरुवात केली होती. या डावात आता सिया खेळायला सुरुवात करेल. खेळायच्या आधी किती मणी शिल्लक आहेत? पंधरा.
आता मी दोन उचलते. मी एक उचलते. मी पण एक उचलते. आता मी दोन उचलते. आता मी आता मी एक घेते. हम्म. आता मी दोन उचलते. आता मी एक उचलते. आता मी एक उचलते.
आता मी दोन उचलते.
अरेच्या, या डावात पण अनुश्री परत जिंकली, कारण तिने शेवटी दोन मणी उचलले. त्यामुळे सियासाठी शून्य मणी उरले. पण गुणसंख्या किती झाली? अनुश्री दोन, सिया शून्य गुण.
आता आपण अजून एक डाव खेळूया आणि त्यात आपण एकवीस मणी घेऊया. चालेल.
तर पहिला डाव सियाने खेळण्यास सुरुवात केली. खेळायच्या आधी किती मणी शिल्लक आहेत? एकवीस.
आता मी एक घेते. मी दोन घेते. हम्म. आता मी अ, दोन घेते. आता मी दोन घेते. मी एक घेते. मी दोन घेते. मी दोन घेते. हम्म. मी एक घेते. आता मी एक घेते. हम्म. आता मी एक घेते. मी एक घेते. आता मी एक घेते. अरे यार, शी. मी आता एक घेते. आता मी दोन घेते.
सियाने उरलेले दोन मणी उचलले.
ये, मी जिंकले.
तिसऱ्या डावात सिया जिंकली.
आता गुणसंख्या झाली अनुश्रीची दोन आणि सियाचे आहेत एक गुण. त्यामुळे अनुश्री एक गुणाने पुढे आहे. आता चौथा आणि शेवटचा डाव बघू कोण जिंकतंय. यावेळेस आपण पंचवीस मणी घेतले आहेत. जो निळा मणी सर्वात शेवटी उचलेल तो जिंकेल. अनुश्रीने खेळायला सुरुवात केली. खेळायच्या आधी किती मणी शिल्लक आहेत?
मी घेते दोन मणी.
पंचवीस.
हम्म. मी घेते एक.
मी घेते एक.
तर मी घेते दोन.
आता मी घेते दोन.
आता मी पण घेते दोन.
मी घेते एक.
हम्म. मी घेते एक.
मी घेते दोन.
हम्म. आता मी घेते दोन.
आता मी घेते एक.
हम्म. आता मी घेते
एक. आता मी घेते एक.
हम्म.
शेवटचे सहा मणी उरले. सिया खूप विचार करत आहे. सिया आता थोडा खेळात बदल करेल असे वाटते. त्यामुळे सियाने ठरवले, आपण एक मणी उचलावा. अनुश्रीला काही करून या डावात जिंकायचे होते. त्यामुळे ती एकदम विचार करून शांततापूर्वक किती मणी उचलू, दोन उचलू की एक? शेवटी तिने एक मणी उचलायचे ठरवले.
एक उचलते.
हम्म. हम्म. हा, आता मी एक उचलते.
आता तीन मणी उरले आहेत. अनुश्रीच्या मनात दोन मणी उचलू की एक उचलू अशी शंका येत होती, कारण कितीही मणी उचलले तरी हा खेळ सिया जिंकणार होती. शेवटी अनुश्रीने दोन मणी उचलले आणि शेवटचा उरलेला मणी सियाने उचलला. त्यामुळे गुणसंख्या झाली अनुश्री दोन गुण आणि सिया दोन गुण. त्यामुळे या खेळात दोघीही जिंकल्या. दोघींनी एकमेकींना टाळ्या दिल्या. स्वाध्याय. प्रत्येक वेळी पहिले खेळणारा खेळाडू जिंकेल का? बारा मणी घेऊन खेळा. कोण जिंकेल? पहिले खेळणारा खेळाडू जिंकेल का दुसऱ्यांदा खेळणारा?